नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, महानगरपालिकेच्या सरळसेवेच्या जाहिराती या ठिकाणी यायला सुरुवात झालेली आहे. बऱ्याच महानगरपालिकेच्या जाहिरात आलेल्या आहेत आणि काही महानगरपालिकेच्या जाहिरातीची प्रोसेस अंतिम टप्प्यात आहे, तर काही महानगरपालिकेचा आकृतीबंध निश्चित होऊन जाहिरात येणार आहे. तर असंच आपल्याला आज जालना महानगरपालिकेचा आकृतीबंध आपल्या हाती आलेला आहे. तो शासनाकडे प्रस्ताव मंजुरीसाठी या ठिकाणी पाठवलेला आहे. प्रस्ताव मंजुरीनंतर, वित्त विभागाच्या मंजुरीनंतर या ठिकाणी जालना महानगरपालिकेची जाहिरात लवकरच या ठिकाणी येणार आहे. तत्पूर्वी आपल्याला या आकृतीबंधामधून काय गोष्टी पाहायच्या आहेत बघा. जो काय आकृतीबंध आहे त्याच्यामधून आपल्याला कोणत्या पदांची जाहिरात या जालना महानगरपालिकेची निघू शकते, किती संख्या आहे आणि दुसरी गोष्ट या पद या पदांकरता वेतन श्रेणी किती असेल, सातव्या वेतन आयोगानुसार या ठिकाणी वेतन श्रेणी भेटणार आहे. तर बघा, जास्त वेळ न घालता आपण ह्या आकृतीबंधाकडे वाटचाल करूया. बघा, त्या अगोदर तुम्हाला सांगायचं झालं तर बघा, इन्फिनिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती आपण सर्व सरळ सेवा आणि महानगरपालिकेचा जी काय कंबाईन सिलेबस असतो त्या कंबाईन सिलेबसवरती एक बॅच या ठिकाणी लॉन्च करतोय तुमच्यासाठी. बघा मित्रांनो, ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच आहे. बघा, दोन हजार पंचवीसच्या जे काही स सरळ सेवेच्या भरती येतील ना त्याच्यासाठी कंबाईन सिलेबस आहे, मराठी आहे, इंग्लिश आहे, सामान्य ज्ञान आहे आणि अंकगणित बुद्धिमत्ता या चार टॉपिकवरती ही बॅच ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच चोवीसशे नव्याण्णव रुपयाची बॅच तुम्हाला फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये या ठिकाणी आपण उपलब्ध करून देतोय. एक वर्षाची या बॅचची व्हॅलिडिटी असेल आणि अनलिमिटेड वॉच टाइम असणार आहे. तुम्हाला कितीही वेळा तुम्ही व्हिडिओ बघू शकता. दुसरी गोष्ट, तुम्हाला शंभर प्लस टेस्ट या ठिकाणी उपलब्ध होतील आणि अभ्यास करण्यासाठी पी डी एफ स्वरूपात तुम्हाला नोट्स देखील या ठिकाणी मिळणार आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं या बॅचचं वैशिष्ट्य असं आहे की तज्ज्ञ आणि नामवंत मार्गदर्शन मार्गदर्शन तज्ज्ञांच्या शिक्षण शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली ही बॅच या ठिकाणी आपण तयार केलेली आहे. या सुवर्ण संधीचा फायदा घ्या मित्रांनो. पी डी एफ भेटन आणि अनलिमिटेड वॉच टाइम भेटतील, एक वर्षाची व्हॅलिडिटी असेल. बघा मित्रांनो, ही बॅच घेण्याकरता तुम्हाला काय करायचं आहे, आमच्या इन्फिनिटी अकॅडमीचं ॲप त्या ठिकाणी तुम्हाला डाउनलोड करावं लागेल आणि त्या ॲपमध्ये ही सर्व सरळ सेवा व महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस असं या बॅचचं नाव आहे. ती बॅच तुम्ही घ्या. त्यानंतर तुम्हाला जर काय अडीअडचणी आल्यास तर बघा मित्रांनो, आमचा नंबर आहे, हेल्पलाईन नंबर आहे बघा ब्याण्णव सव्वीस झिरो एक एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता आणि याच्याबद्दल संपूर्ण माहिती घेऊ शकता. बघा मित्रांनो, चला आपण आकृतीबंध बघूया. सगळ्यात महत्त्वाचा आकृतीबंध बघा, अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा हा जो काही आहे परिपत्रक, हे आज का आज हे परिपत्रक आहे. बघा मित्रांनो, याच्यामध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे की जालना महानगरपालिका जी आहे ती ड वर्गातली महानगरपालिका आहे आणि या महानगरपालिकेचं जे काही क्षेत्रफळ आहे ते शहाऐंशी पॉईंट चौसष्ट चौरस शहाऐंशी पॉईंट चौऱ्याऐंशी चौरस किलोमीटरचं क्षेत्रफळामध्ये ही जालना महानगरपालिका या ठिकाणी वसलेली आहे. बघा मित्रांनो, मुंबई नगर परिषद संचालनालय मुंबई यांच्या दिनांक नऊ मे दोन हजार पाच येथील आदेशाना आदेशानुसार आठशे त्रेसष्ट पदांचा आकृतीबंध पहिल्यांदा नगरपालिकेसाठी, त्यांची जी काही नगरपालिका होती त्या नगर परिषदेसाठी मंजूर करण्यात आला होता. सगळ्यात अगोदर आठशे त्रेसष्ट पदांसाठी आकृतीबंध मंजूर करण्यात आलेला होता. परंतु बघा सतरा सतरा ऑगस्ट दोन हजार तेवीसच्या शासन अधिसूचनेन्वये जालना नगर परिषदेचे जालना शहर महानगरपालिकेत रूपांतर करण्यात आले. बघा कधी झालेलं आहे, सतरा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी जालना नगर परिषदेचं रूपांतर जालना महानगरपालिकेमध्ये झालेलं आहे. बघा त्यानंतर महानगरपालिकेचे कार्यकर्तव्य तातडीने पार पाडण्यासाठी बावीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी चौतीस संवर्गातील त्रेचाळीस पदांच्या तात्पुरत्या आकृतीबंधास शासनाची मान्यता देण्यात आली होती. लक्षात घ्या, चौतीस संवर्गातील त्रेचाळीस पदांच्या तात्पुरत्या आकृतीबंधास मान्यता देण्यात आली होती. बघा आणि त्यानंतरची प्रोसेस मी तुम्हाला पुढे जाऊन सांगतो. बघा तत्कालीन जालना नगर परिषदेसाठी मंजूर करण्यात आलेला जो काही आठशे त्रेसष्ट पदांचा आकृतीबंध बावीस ऑगस्ट दोन हजार तेवीस ला शासनाने मंजूर केला होता, तो त्रेचाळीस पदांचा तात्पुरता आकृतीबंध आणि आता नव्याने जो काही तयार झालेला आहे तो एकत्रित करून एकूण तीनशे सव्वीस पदे तीनशे सव्वीस पदे या ठिकाणी व्यपगत करण्यात आलेली आहेत. तीनशे सव्वीस पदे व्यपगत केली आणि चारशे तेरा असे चारशे तेरा पदांची नवीन भर या ठिकाणी घातलेली आहे, नवीन पदे निर्माण केलेली आहेत. अशा एकोणचाळीस संवर्गाच्या एकूण नऊशे त्र्याण्णव पदांचा आकृतीबंध नऊशे त्र्याण्णव पदांचा आकृतीबंध आता सध्या शासनाच्या प्रस्ताव मान्यतेसाठी दिलेला आहे. शासनाचा प्रस्ताव राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी भेटल्यानंतर वित्त विभागाची मंजुरी भेटेल आणि त्या ठिकाणी आपल्याला जाहिरात या ठिकाणी उपलब्ध होईल. जालना महानगर जालना शहर महानगरपालिकेकरता एकूण एकोणचाळीस विभागांसाठी विविध संवर्गातील नऊशे त्र्याण्णव पदांचा आकृतीबंधास शासनाने मान्यता देण्यात येत आहे. बघा शासनाची मान्यता या ठिकाणी देत देण्यात येत आहे असं या ठिकाणी स्पष्ट सांगितलं परिशिष्ट पाच मध्ये. आता त्यानंतर बघा बावीस ऑगस्ट दोन हजार तेवीस अन्वये जो काही मंजूर केलेला परिशिष्ट दोन नुसार त्रेचाळीस पदांचा आकृतीबंध यांचा सुधारित आकृतीबंधमध्ये समावेश राहील. म्हणजे जो काही नगर परिषद जी पहिला होता आणि आता नवीन असे दोन्ही आकृतीबंध एकत्र केलेत आणि अशी सर्व मिळून नऊशे त्र्याण्णव पदांची जाहिरात जालना महानगरपालिकेची लवकरात लवकर येणार आहे. बघा आता पुढे जाऊन सांगतो, आकृतीबंध मंजूर केल्यानंतर आकृतीबंध मंजूर केल्यानंतर जे काय त्याच्यासाठी वेतन श्रेणी असेल ती वेतन श्रेणी सातव्या वेतन आयोगानुसार तुम्हाला वेतन मिळणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं वेतन सुद्धा तुम्हाला या ठिकाणी वाढून भेटेल. बघा त्यानंतर जो काही आकृतीबंध आहे तो आकृतीबंध अशा प्रकारचा आहे. बघा पहिला सहाशे त्रेसष्ट पदांचा तपशील आहे. पहिला जो आकृतीबंध जुना होता तो का सांगतोय, जुना का सांगतोय, तर नवीन आणि जुना एकत्र करून आता शासनाकडे मंजुरीसाठी पाठवला होता, मंजुरी पण त्याला देण्यात येत आहे असं त्या ठिकाणी या याच्यामध्ये उल्लेख आहे. त्याच्या पहिला जुना आहे सहाशे त्रेसष्ट पदांचा. त्यानंतर बघा त्यानंतर दुसरा नवीन तात्पुरता आकृतीबंध या ठिकाणी आहे. बावीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी मंजूर करण्यात आलेला तात्पुरता आकृतीबंध या ठिकाणी आहे. आणि त्यानंतर बघा पुढे जाऊन आपण आता जी काही व्यपगत केलेली जी काही पदे आहेत, किती व्यपगत केलेली व्यपगत व्यपगत केलेली तीनशे सव्वीस पदे आहेत. बघा मित्रांनो तीनशे सव्वीस पदे या ठिकाणी आहेत. आणि त्यानंतर पुढे आता जालना महानगरपालिकेच्या नवनिर्मित मंजूर पदांचा तपशील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. आता याच्यामध्ये बघा आयुक्तापासून ते पार पूर्णपणे शिपाईपर्यंत वर्ग चार ह्याच्यापर्यंतचा जो काय आकृतीबंध आहे तो आकृतीबंध सगळ्या पदांचा आकृतीबंध या ठिकाणी आहे. जवळजवळ त्रेचाळीस पदे आहेत सर्व. तर आता आपण जवळजवळ बघा चारशे तेरा पदे नवीन आणि पहिली काय वेगळी आहेत ती म्हणजे चारशे जी व्यपगत करून नवीन चारशे तेरा पदे या ठिकाणी आता नव्याने पदे निर्मिती झालेली आहे. बघा त्यानंतर जो काय जालना महानगरपालिकेचा सुधारित आकृतीबंध जो आहे तो या ठिकाणी आहे. आणि नवीन पदसंख्या बघा आयुक्त एक, वरिष्ठ लिपिक झिरो झिरो, त्यानंतर सुरक्षा रक्षक दोन, बघा आयु महापालिका. आता हा जो काय महानगरपालिकेचा जो काही आकृतीबंध असतो तो वेगवेगळ्या डिपार्टमेंट वाईज या ठिकाणी तयार केलेला असतो. जसं की बघा बघा आता महानगरपालिका आयुक्त कार्यालय ह्याच्यासाठी एक वेगळ्या वेगळा एक विभाग आहे. अतिरिक्त आयुक्त कार्यालय याच्यासाठी वेगळा विभाग आहे, त्यासाठी पाच जागा आहेत. उपायुक्त कार्यालय दोन याच्यासाठी पाच जागा आहेत. त्यानंतर जावक कार्यालय मध्यवर्ती आवक जावक कार्यालय याच्यासाठी सहा जागा आहेत. त्यानंतर बघा आस्थापना सामान्य प्रशासन विभागाच्या वर्ग एक दोन तीनच्या एकूण पाच जागा आहेत. नव्याने निर्माण झालेले तीन जागा आहेत त्याच्यामध्ये. आस्थापना प्रशासन विभाग वर्ग चार करता नव्याने तीन जागा तयार झाल्या आहेत. अभिलेख कक्ष याच्याकरता नव्याने चार जागा तयार झालेल्या आहेत. निवडणूक जनगणना सांख्यिकी अधिकारी याच्यासाठी याच्यासाठी नवीन नव्याने मंजूर जागा तयार झालेल्या चार जागा आहेत. माहिती व जनसंपर्क कार्यालय याच्यासाठी नवीन तीन जागा तयार झालेल्या आहेत. सुरक्षा विभागासाठी नव्याने एकवीस जागा या ठिकाणी मंजूर झालेल्या आहेत. त्यानंतर दारिद्र्य निर्मूलन, महिला बाल कल्याण, दिव्यांग कक्ष याच्याकरता बघा मित्रांनो दोन जागा या ठिकाणी नव्याने आलेल्या आहेत. विधी व कामगार विभागासाठी तीन जागा आलेल्या आहेत. क्रीडा शिक शिक्षण क्रीडा व सांस्कृतिक विभागासाठी नव्याने तीन जागा या ठिकाणी आलेल्या आहेत. नवीन भंडार खरेदी विभाग याच्यासाठी नव्याने पाच जागा या ठिकाणी उपलब्ध झालेल्या आहेत. प्रभाग कार्यालय याच्या एकूण जवळजवळ अठरा जागा या ठिकाणी प्रभाग कार्यालयासाठी नव्याने नवीन पदसंख्या निर्माण झाली. आता या अठरा पैकी जवळजवळ तुम्हाला सांगतो सोळा जागा ह्या या लिपिक टंक लेखनच्या आहेत, त्यामुळं याच्यामध्ये सगळ्यात जास्त लिपिकच्या जागा भरपूर असतील या जालना महानगरपालिका. वाचनालय ग्रंथालय विभागासाठी एक जागा या ठिकाणी नव्याने मंजूर केलेली आहे. उद्यान व वृक्ष प्राधिकरण विभागामध्ये तीन जागा या ठिकाणी आलेल्या आहेत. त्यानंतर कर आकारणी वसुली विभाग याच्यामध्ये वीस जागा या ठिकाणी नव्याने आलेल्या आहेत. त्यानंतर मालमत्ता जाहिरात कर बाजार परवाना आकाश चिन्ह विभाग याच्यासाठी नव्याने नऊ जागा तयार केलेल्या आहेत. सभा व्यवस्थापन विभाग, सभा व्यवस्थापन विभागासाठी याच्याकरता नवीन पद निर्मिती चार पदे आहेत. पदाधिकारी कार्यालय, महापौर कार्यालय याच्याच करता बघा मित्रांनो एक जागा या ठिकाणी मंजूर केलेली आहे, ती पण जागा आहे वाहन चालक, महापौर कार्यालयात वाहन चालकाची जागा आहे. उपमहापौर कार्यालयामध्ये तुम्हाला सांगतो त्याच्यामध्ये पण वाहन चालकची जागा आहे, एकच जागा आहे. विरोधी पक्षनेता कार्यालय याच्याकरता पण एक जागा आहे, ते पण वाहन चालकची आहे. त्यानंतर स्थायी समिती सभापती कार्यालय याच्याकरता पण एक जागा वाहन चालकचीच आहे. त्यानंतर इतर समिती सभापती कार्यालय याच्याकरता शिपायाच्या याच्याकरता नवीन एकही जागा तयार करण्यात आली. लेखा व वित्त विभाग, लेखा व वित्त विभागाच्या नऊ जागा या ठिकाणी तयार करण्यात आलेल्या आहेत. लेखा परीक्षण जमा खर्च विभागामध्ये एक जागा या ठिकाणी तयार केलेली आहे. त्यानंतर घनकचरा विभाग याच्यामध्ये एकशे सात जागा एकशे सात जागा या ठिकाणी नव्याने मंजूर करण्यात आलेल्या आहेत. मुकदमच्या सगळ्यात जास्त सफाई कामगारच्या त्र्याऐंशी आहेत, मुकदमच्या अकरा आहेत आणि स्वच्छता निरीक्षकच्या आठ जागा या ठिकाणी आहेत. स्वच्छता निरीक्षक चांगली पोस्ट आहे बघा मित्रांनो. त्यानंतर मलनिस्सारण विभाग याच्यामध्ये दहा जागा तयार करण्यात आल्या आहेत. वैद्यकीय विभागामध्ये जवळजवळ मित्रांनो अकरा जागा तयार करण्यात आल्या. सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये दहा जागा नव्याने तयार करण्यात आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये सार्वजनिक बांधकाममध्ये कनिष्ठ अभियंता स्थापत्यच्या आठ जागा सगळ्यात जास्त आहेत बघा. त्यानंतर वाहन विभाग याच्यामध्ये सात जागा त्याच्यामध्ये तयार करण्यात आल्या आहेत. विद्युत विभागामध्ये सहा जागा नव्याने तयार करण्यात आलेल्या आहेत. पाणी पुरवठा विभागामध्ये चौसष्ट चौसष्ट जागा नवीन पद निर्मिती करण्यात आलेली आहे पाणी पुरवठा विभागामध्ये. त्याच्यामध्ये सर्वाधिक जागा मित्रांनो बघा मजूरच्या बावीस आहे वीस आहेत. चावीवाला हॉलमेन याच्यासाठी बावीस जागा आहेत. त्यानंतर पंप ऑपरेटरच्या तीन जागा आहेत, इलेक्ट्रिशियन फिटरच्या तीन आहेत आणि पंप ऑपरेटरच्या सहा जागा आहेत. नगर रचना विभाग याच्यामध्ये नऊ जागा या ठिकाणी आलेल्या आहेत. त्यानंतर अतिक्रमण व अनधिकृत प्रतिबंधक निर्मूलन विभाग याच्याकरता पंधरा जागा या ठिकाणी आहेत. त्यानंतर ई गव्हर्नन्स आणि माहिती व तंत्रज्ञान विभाग याच्याकरता बघा दोन जागा नवीन पदनिर्मिती झालेली आहे. पर्यावरण व प्रदूषण विभाग नियंत्रण एक जागा आहे. अग्निशमन विभागात तेहतीस जागा नव्याने निर्माण करण्यात आलेल्या आहेत. आपत्ती व्यवस्थापन समन्वय कक्ष यामध्ये पाच जागा नव्याने निर्माण करण्यात आले आणि पशुसंवर्धन विभागामध्ये दोन जागा या ठिकाणी नव्याने निर्माण करण्यात आलेल्या आहेत बघा. त्यानंतर परिवहन विभागामध्ये दोन जागा नव्याने निर्माण करण्यात आलेल्या आहेत. अशा चारशे तेरा नवीन जागा चारशे तेरा नवीन जागा या ठिकाणी त्याच्यामध्ये ॲड होत आहेत. अशा तब्बल नऊशे त्र्याण्णव पदांचा हा आकृतीबंध या ठिकाणी शासनाकडे मान्यतेसाठी दिला आहे, तो मान्यता बी त्याच्यासाठी देण्यात येत आहे. आणि जवळ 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 लवकरच मला वाटतं या महानगरपालिकेची जाहिरात या ठिकाणी लवकर येणार आहे. आता हा विषय झाला, तर याच्याकरता जी काही वेतन श्रेणी आहे बघा, वेतन श्रेणी चांगली वेतन श्रेणी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. बघा वेतन श्रेणी पण भरपूर आहे. मला वाटतं वेतन श्रेणी तुम्हाला सांगण्यात खूप वेळ जाईल. ज्यावेळेस तुम्ही तुमच्याकडे पीडीएफ तुमच्या हातामध्ये येईल त्यावेळेस तुम्ही वेतन श्रेणी या ठिकाणी बघून घेऊ शकता. भरपूर वेतन श्रेणी आहे, एस थर्टी ट्वेंटी फिफ्टीन भरपूर वेतन श्रेणी आहे. बघा, काही काळजी करू नका, तुम्ही अभ्यास करा, आपलं निवड यादीमध्ये नाव लवकरात लवकर कसं येईल या दृष्टिकोनातून प्रयत्न करत राहा. वेतन तुम्हाला चांगल्या पद्धतीने देण्याचं काम शासन या ठिकाणी करेल. सातव्या वेतन आयोगानुसार तुम्हाला वेतन भेटणार आहे, काळजी नसावी. फक्त महत्त्वाचं, पदे भरपूर आहेत, वेळ त्यासाठी जास्त जाईल म्हणून तुम्हाला सविस्तर पदे सांगत नाही, परंतु प्रत्येक विभागानुसार किती पदे आहेत हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. नऊशे त्र्याण्णव जागा या ठिकाणी जालना महानगरपालिकेच्या लवकरात लवकर येतील, त्याकरता तुम्ही अभ्यासाला लागा आणि आपलं ध्येय प्राप्त करण्यासाठी अहोरात्र या ठिकाणी कष्ट करा. यश तुमचं वाट बघत आहे. मी अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवतच आहे. माझं कर्तव्य आहे की नवीन आलेले अपडेट आपल्यापर्यंत या यूट्यूबच्या माध्यमातून पोहोचवण्याचं काम मी करतो. तुर्तास मी आपली रजा घेतो. भेटूया पुढील नोटिफिकेशनमध्ये. धन्यवाद.